ही घटना घडली ही घटना घडल्यानंतर मी आमच्या पिंपरी चिंचवडचे एस सी पी चोवे म्हणून आहेत त्यांना मी ताबडतोब सांगितलेलं होतं ता की ही अतिशय चुकीची घटना आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाची हायकाय करायची नाही कुणाचा राजकीय हस्तक्षेप आला तरी जुमानायचा नाही यामध्ये त्या मुलीला ज्या पद्धतीनं त्यांनी छळलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी जे जे कोणी संबंधित असतील त्यांना पकडलं ताबडतोब पकडलं गेलं पाहिजे त्याच्यात पोलिसांनी त्यांच्या म्हणजे सासूला वैष्णवीच्या सासूला वैष्णवीच्या नंदेला वैष्णवीच्या एका तीराला नवऱ्याला या सगळ्यांना पकडलं पकडल्यानंतर त्यांचे सासरे आणि एक तीर हे सापडत नव्हते मी सतत आमच्या सीपीशी संपर्कामध्ये होतो मला काही कार्यकर्त्यांनी इथं अनिलराव कसपटे जे वैष्णवीचे वडील आहेत त्यांच्याकडे येऊन त्यांच्याबरोबर पण संभाषण करून दिलं त्यावेळेस मी बाहेरगावी होतो मी त्यांना सांगितलं की मी कोल्हापूरून संध्याकाळी आज येणार आहे मी आल्यावर तुम्हाला भेटायला येतो तुम्ही मनमोकळेपणाने तुम्ही असाल तुमचे मिसेस असतील किंवा तुमच्या घरातले जे कोणी सहकारी असतील त्यांनी मला स्पष्टपणे काही गोष्टी सांगाव्यात येताना मी सिपींना पण सांगतो तिथे यायला जे तपास करतायत त्यांनाही तिथं बोलवतो अजून काही वेगवेगळ्या वेग पद्धतीची माहिती असेल तर ती पण दिली गेली गे पाहिजे त्याच्यातनं अजून एक व्यक्ती पुढे आलेली आहे त्यांचा आडनाव चव्हाण म्हणून आहे ज्यांनी आपल्या इथल्या छोट्या बाळाला आणत असताना चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी केलेल्या आहेत ते रेकॉर्डवर आलेले त्यांच्याबद्दल पण टीम पाठवल्या काल टीम पहिल्या तीन होत्या आम्ही वाढवायला सांगितल्या वाढवल्यानंतर सीपीने सांगितले होत सगळ्या टीमलाच की आज जर ते मिळाले नाही तर मग म्हणले ज्या काही पुढच्या गोष्टी करायच्यात ते मला न्यायला जास्त हो कराव्या लागतील आणि मग सगळ्या वेगवेगळ्या जे वेग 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 फोन आहेत ते फोन बदलत होते असं सा, पोलिसांचं म्हणणं परंतु ते सगळी त्यांनी सापळे रचले आणि त्याच्यातनं त्या दोघांना पकडण्यात त्यांना त्या ठिकाणी यश आलं